नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा शेतकरी मित्र गणेश आगलावे आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या गणेश बाजारभाव यूट्यूब चॅनलमध्ये. म्हणजेच आज दिनांक अठरा मार्च दोन हजार चोवीस. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण Washim जिल्ह्यातील रियल आजचे सोयाबीनचे बाजारभाव काय आहेत ते या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन आल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घंटीच्या बटनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे दररोजचे जे बाजारभाव व्हिडिओ अपडेट होतील ते तुम्हाला लवकर बघायला मिळतील. तर चला मग शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता व्हिडिओ करूता चालू. चढ. तर चला शेतकरी मित्रांनो, त्या तिकडे हराशी चालू झालेली आहे. लगेच आपण आज Washim जिल्ह्यातील सोयाबीनचे भाव काय आहेत ते बघणार आहोत जास्तीत जास्त.
ए चव्हाण रुपया, ए चव्हाण चव्हाण रुपया, चव्हाण चव्हाण रुपया तुम्ही ए चव्हाण एक, ए चव्हाण एक, चव्हाण दो, ए चव्हाण दो, चव्हाण तीन, ए चव्हाण चार पाच, ए चव्हाण छे, निंगो चव्हाण दस, ए चव्हाण ग्यारह पंधरा, ए चव्हाण पंधरा पंधरा चव्हाण पंधरा, ए चव्हाण पंधरा, ए चव्हाण पंधरा पंधरा रुपया पंधरा रुपया सद्गुरू.
तर बघा शेतकरी मित्रांनो, या सोयाबीनला भाव लागलेला आहे चौवेचाळीसशे पंधरा रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची क्वालिटी अशी आहे, बघू शकता. काय भाव लागला सोयाबीनला?
हे चौवेचाळीसशे
किती?
तेहतीस.
चौवेचाळीसशे तेहतीस का? कोणता माल आहे तुमचा, हो का? तर बघा शेतकरी मित्रांनो, या सोयाबीनला भाव लागलेला आहे चौवेचाळीसशे तेहतीस रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची क्वालिटी अशी आहे, बघू शकता. कोणत्या गावचे तुम्ही?
कळंबा मारली मारली कळंबा मारली हे इथली.
कळंबा महाले. हां, नाव कोणतं काय म्हणले तुमचं?
महादेव सोपान जयताडे.
महादेव सोपान जैताडे. बरं, सोयाबीनची जात माहिती आहे का?
सहाशे बारा.
सहाशे बारा का? बरं, किती आहे ते?
हे चाळीस पोते हे.
चाळीस पोते का? किती एकरात झाले?
हे हे समजा चार एकरात धरा ना.
चार एकरामध्ये का? ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज Washim मार्केटमध्ये सोयाबीनला जास्तीत जास्त भाव मिळत आहे चौवेचाळीसशे, चौवेचाळीसशे तेहतीस ते चौवेचाळीसशे पन्नास रुपयापर्यंत आणि सर्वसाधारण भाव मिळत आहे चार हजार रुपयापासून ते त्रेचाळीसशे एकवीस रुपयापर्यंत. आणि सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल शेतकरी मित्रांनो, म्हणजेच बीजवाई सोयाबीन असेल तर पंचेचाळीसशे रुपये असा आज Washim मार्केटमध्ये सोयाबीनला भाव मिळत आहे. सोयाबीनची आवक आलेली आहे चार हजार क्विंटलची. तर चला शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या शेतकरी मित्राला शेअर करा आणि लाईक करा. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, धन्यवाद.